मी गणेश अ, मोतीराम मोडगावकर, लोकचळवळ सदस्य आणि नांदेड जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटनेचा उपा जिल्हा उपाध्यक्ष. महापालिकेच्या वतीने जे दहा दिवसापासून अ, पाणी टंचाई, कृत्रिम कृत्रिम पाणी टंचाई निर्माण केलेली आहे, त्याबद्दल लोकचळवळीमधून आज इथं महात्मा फुले पुतळा अ, स्वाक्षरी मोहीम राबवण्यात येत आहे. या महापालिकेच्या वतीनं अ, महापालिकेच्यासाठी निषेध म्हणून अ, सर्व लोक चळवळीचे अ, पदाधिकारी सर्व येऊन इथं स- स्वाक्षरी मोहीम राबवत आहेत. गेल्या दहा दिवसापासून अ, नांदेड शहरामध्ये उत्तरमध्ये अ, पाण्याचा ठणठणाट आहे. यामुळे जसे काही टँकर लॉबी महापालिकेने केलेली आहे असा आरोप आमचे पदाधिकारींनी केलेला आहे. हं? आणि याबद्दल अ, आमची लोकचळवळी ही हायकोर्टात जाऊन कोर्टामधूनच महापालिकेला जाब विचारणार आहे. न- एवढी मोठी यंत्रणा महापालिकेची असून आपण आपल्याकडं गाडी, बाईक वगैरे नादुरुस्त झाली तर त्यांना ताबडतोब दुरुस्त करतो, पण हे एवढ्या शहराला व- जनतेचा पाणी विदाऊट बगर पाण्याचं यांनी ठेवलेलं आहे आणि मेंटेनन्ससाठी लाख करोडो रुपयाचे बिलं दरवर्षी उचलल्या जातात आणि हा खर्च कुठं जातो काय माहीत नाही. अ, यामुळे महापालिकेचा जाहीर निषेध जाहीर निषेध करण्यात येत आहे. स्वाक्षरी मोहीम चला चला सामील व्हा बघता लवकर लवकर या, चला चला. महापालिकेचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. नांदेडकरांना वेठीस धरणाऱ्या महापालिकेचा जाहीर निषेध.
टंचाईचा जाब विचारण्यासाठी आपल्याला करण्यासाठी सह्याची मोहीम राबविण्यात येत आहे. मांडा. आपण नगरपालिका प्रशासनाला जाब विचारायचा आहे की याला जबाबदार कोण आहे, याला जबाबदार कोण आहे याचा जाब विचारण्यासाठी सह्याची मोहीम लोक चळवळ या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून उभी करण्यात आलेली आहे. या आपण बिनधास्तपणे या, आपलं सह्या करून सहकार्य करा, पाठिंबा द्या. या मोहीम राबविण्यात येत आहे. घाबरू नका, बिनधास्तपणे येऊन सही करा आणि आमच्या या लोक चळवळीला पाठिंबा द्या. तर भीषण पाणी टंचाईला सामोरं जात आहेत. धरण उसाला कोरड घासाला म्हणल्यासारखी आपल्या सर्वांची अवस्था आहे. उत्तर आणि दक्षिण दोन्ही भागात मुबलक पाणी पुरवठा असतानाही कृत्रिम पाणी टंचाई का निर्माण झाली याचा जाब विचारण्यासाठी आपल्या सर्वांना आयुक्तांना जाब विचारायचा आहे, तेव्हा निवेदन द्यायचं आहे आणि या निवेदनावर आपल्या सर्वांच्या सह्याची आवश्यकता आहे.
मोठ्या धोरणामुळं नांदेड उत्तर दक्षिण शहरातील जनतेला पाण्याच्या थेंबा थेंबासाठी तरसावं लागत आहे. यांचं नियोजन शून्य कारभार हा आपल्याला नेहमीच जाणवत आलेला आहे. याचा निषेध म्हणून आमच्या लोकचळवळ या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून आम्ही ही स्वाक्षरीची मोहीम सुरू केलेली आहे. मी सर्व नांदेडकरांना.